भातुकलीच्या खेळामधली राजा आणिक राणी, अर्ध्यावरती डाव मोडिला अधुरी एक कहाणी. भातुकलीच्या खेळामधली राजा आणिक राणी, अर्ध्यावरती डाव मोडिला अधुरी एक कहाणी. आवडतं सगळ्यांना हे गाणं, मला तर खूप जास्त आवडतं. आणि मला वाटतंय एक 5 ते 6 महिन्यापूर्वी हे गाणं मी आमची स्वतःची जी गाडी होती, तुम्ही सगळ्यांनी बघितली होती, त्या गाडीमध्ये हे गाणं मी लावलं होतं. आणि त्यावेळेस म्हणजे खरंच मला कळून चुकलं होतं की आपला हा संसार आता मोडकळीस आलेला आहे आणि आता हा जास्त काळ टिकणार नाही आहे. देवानं माझ्या आयुष्यात ही फेज का दिली हे मला अजूनही कळत नाही आहे की मी काय चुकले म्हणून देवानं माझ्या आयुष्यात ही फेज दिली. पण माझ्यासारख्या अनेक स्त्रिया आहेत ज्यांना ह्याच्यातून काहीतरी मार्गदर्शन हवं आहे, ज्यांना लढायचं आहे, त्यांच्यासाठी हा खास माझ्या मैत्रिणींसाठी व्हिडिओ की किती प्रयत्न केल्यानंतर आज मी थोडेसे एक 2 व्हिडिओ केले होते दोघी जणींबद्दल, ज्या माझ्या जवळच्या मैत्रिणी होत्या. तर ती जी आहे जी ब्रॉडकास्ट व्हिडिओ करती ताई, तिच्याबद्दल मला काहीच म्हणायचं नाही आहे, तिचं काम आहे, तिनं करू दे. तर त्याच्या खाली एका लेडीजनं कमेंट केला होता की सुनेत्रा ताईचं आधी स्वतःचंच फाटलंय आणि ती दुसऱ्याला मदत करते, दुसऱ्याला ज्ञान देते. तर लक्षात घ्या, स्वतःचं फाटलंय किंवा तुमचं फाटलंय अशी एखाद्याची चेष्टा उडवणं किंवा खिल्ली उडवणं हे अत्यंत सोपं आहे. जेव्हा वेळ स्वतःवर येते, नुसतंच मिस्टरांना मी सोडले हा प्रश्न नाही आहे, तर कित्येकांचे मिस्टर अगदी तरुण वयात जातात सुद्धा, म्हणजे देवाघरी सुद्धा जातात. त्यांनी आयुष्य कसं काढायचं, त्यांचा काय दोष असतो. दोन व्यक्तींचं जर एकत्र राहून पटतच नसेल, दिवस दुपार रात्र भांडण होत असतील, त्याचा परिणाम आपल्या मुलांवर होत असेल, अशा वेळेस एका स्त्रीनं आपल्या मुलांसाठी नक्की काय निर्णय घ्यावा हेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. आपण अपेक्षा करतो आपली लग्न करताना आणि जास्ती करून दुसऱ्यांदा जेव्हा आपलं लग्न होतं तेव्हा आपणही एवढा विचार करत नाही आणि घरातलीही एवढा विचार करत नाही की जाऊ दे, हिचं होतंय तर होऊन जाऊ दे. आपल्याला अनेक गोष्टी अशा सांगितल्या जातात की आमचं एवढी जमीन आहे, आमचा एवढा जमीन जुमला आहे, आमची एवढी कमाई आहे, आमचा मुलगा निर्व्यसनी आहे, आमचा असं आहे, आमचं तसं आहे, तुला कशात कमी पडणार नाही, तुझ्या मुलाला प्रेम दिलं जाईल वगैरे वगैरे. असं म्हणजे प्रत्येकीच्या बाबतीत घडतं, हे मी माझ्या एकटीचं सांगत नाहीये. आणि सत्य परिस्थिती एक 2-4 दिवसात आपल्याला कळते की आपली किती मोठी फसवणूक झाली आहे. एकाच नाही तर अनेक गोष्टींमध्ये जेव्हा आपली फसवणूक होते, आपल्याला मानसिक, शारीरिक, आर्थिक तिन्ही प्रकारचे त्रास त्या घरात होतात. आपल्या सगळ्या बाजूनं आपली कुचंबणा होते, आपण एकटं रडतो, आपण एकटे हाल करून घेतो, आपले पैशाचे हाल होतात, आपण काबाड कष्ट करतो तरीही आपलं भागत नाही, आपल्या मुलांचं भागत नाही, आपल्या मुलांच्या हौशी आपण करू शकत नाही. त्यातूनही न डगमगता कसं तरी मी माझ्या पायावर उभी राहते, माझ्या हिमतीवर मी पुढं जाते, मी प्रगती करते आयुष्यात, मी प्रगती करते. त्यानंतर मी सगळं काही माझं विश्व निर्माण करते, मी घर तयार करते स्वतःचं छान असं, स्वतःची गाडी एक सोडून 2 गाड्या मी माझ्या पतीसाठी घेतल्या की जाऊ दे की त्यांना दुसऱ्याच्या गाडीवर जाऊ नये, त्यांना ड्रायव्हर म्हणून कुणाच्या गाडीवर जाऊ नये, तर त्यांना स्वतःची गाडी चालवावी. हे एक माझं स्वप्न होतं. मी सगळी स्वप्न पूर्ण केली. सोनं नाणं सगळं काही मी खरं सांगते, मी माझ्या पतीला दिलं की नाही, तुम्हाला कधी हे मिळालं नाही आहे आणि तुम्हाला हे मिळावं ही माझी इच्छा आहे, आपण हे करू, आपण ते करू. अशी तुमच्यासारखी स्त्रियांनो, मैत्रिणींनो, मी भरपूर स्वप्न माझ्या संसारासाठी पाहिली होती. पण शेवटी तो जर मोडायचाच होता, तो जर दुबळाच होता, त्याचा जर मूळच दुबळं होतं, तर त्याला मी काहीच करू शकत नाही. जिथं आपल्या स्वाभिमानाला ठेच पोहोचते तिथं ते नातं संपतं, या विचाराची मी आहे. अगदी काल परवापर्यंतची गोष्ट सांगते की मी नाही नाही तशा अश्लील शिव्या ऐकलेल्या आहेत आणि ह्या ऐकण्याची आता माझी कॅपॅसिटी नाही आणि मी हे आता सहन करणार नाही. त्यामुळे मी या नात्यापासून पूर्णपणे आता वेगळी होणार आहे. लवकरात लवकर 5 ते 6 महिन्यात मी तुम्हाला हे सांगेन की मी या नात्यातून पूर्ण सुटलेले आहे आणि मला आता आयुष्यात त्या गोष्टींचा स्ट्रेस घ्यायचा नाही आहे. माझ्या मुलांवर त्याचा अत्यंत जास्त परिणाम होतो की कालचीच गोष्ट सांगते की मोठ्या गाड्या बघितल्या की ओवीनच मला काल म्हटली, जेव्हा आम्ही शाळेची खरेदी करत होतो, की आई आपली गाडी होती ते किती बरं होतं ना, आपण गाडीतनं जायचो. आज माझ्या मुलीचा ह्याच्यात काय दोष होता सांगा, की गाडी हे एक उदाहरण दिलं मी, पण तिची काही स्वप्न असतील, तिला कॉलनीमध्ये विचारतात की तुमची इथं शिफ्टिंग झाली आहे का, तुझे वडील काय करतात. हे जे फेज असती त्या स्त्रीला, त्या मुलांना माहिती असती की ती काय असती आणि त्यातूनही मला स्वामी तारणार. मला स्वामींनी जर त्या घरातून बाहेर हात धरून व्यवस्थित काढलेला आहे, येताना मी आपल्या महाराजांना सोबत घेऊन आलेले आहे, तर तेच महाराज मला पुढं नेणार आणि माझ्या आयुष्यात नक्की नक्की यापेक्षा काहीतरी चांगलं घडवणार याची मला खात्री आहे. कारण आज तागायत मी कुणाचंही वाईट चिंतलेलं नाही आहे. प्रत्येकाला कायम मदतीचा हात केलेला आहे, प्रत्येकाला कायम मदत केलेली आहे आणि प्रत्येकाच्या आयुष्यात काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न केला आहे. हौस मौज, आलेल्या गेलेल्यांची, नातलगांची सगळं काही मी केलेलं आहे. वेळेला प्रत्येकाची मी सेवाधर्मसुद्धा, मी पत्नी धर्म, सेवाधर्म सगळं केलेलं आहे. मी कशातही चुकलेली नाही हे मला माहिती आहे. हा माणूस म्हणून कुठं काही चुकले असेल तर देवानं मला क्षमा करावी, मी नाही म्हणत नाही. पण मी अशी नात्याधर्मात किंवा माझ्या कुठल्या कामात मी खरंच कधी चुकलेले नाही. कालही तुम्हाला मी सांगितलं की एका वेळेस 50-50 100 वडे मी तळत होते, कच्ची दाबेली, डोसे हे सगळं मी करत होते. एका वेळेस 12-12 मेसचे डबे मी करत होते. माझ्या 9 महिन्याचं पोट घेऊन मी टेम्पो गाडीवर, नाश्ता सेंटरच्या गाडीवर जात होते. दिवस दिवस बाथरूमला जायला मिळत नव्हतं आणि तशाच अवस्थेत मी वडापाव ओवी पोटात असताना फक्त वडापाववर मी जगलेली आहे. ती बारीक असण्याचं तेच कारण आहे की मला योग्य आहार, पोषक आहार, पोळी भाजी, फळं किंवा ड्रायफ्रुट्स हे कधीच मिळालं नाही. आणि त्यामुळं म्हणजे माझे गरोदरपणानंतर सुद्धा हाल झाले. गरोदरपणात सुद्धा आमच्या घरात भरपूर वाद होते, घरातल्यांचे वाद होते, सासरकडच्यांचे वाद होते, स्वतः घरातले वाद होते. डिलेव्हरीला जायच्या दिवशी 2 दिवस मी उपाशी होते, तरीही माझी नॉर्मल डिलेव्हरी झाली. आणि हे स्वामीं शपथ सांगते, यातला शब्द शब्द सत्य आहे. माझ्यावर अत्यंत जास्त अन्याय घडलेले आहेत आणि तरीही मी आज इथं उभं राहण्याचा प्रयत्न करते, मी माझा संसार सावरण्याचा प्रयत्न करते आणि तरीही माझ्याबद्दल असं का होतं? मी महाराजांना रोज विचारते की महाराज, मला नाही पण माझ्या मुलांना सुख द्या, माझ्या आयुष्यात असा काहीतरी आशेचा किरण आणा जो मला आयुष्यात पुढं नेईल, जो मला डगमगून देणार नाही. आणि खरंच आहे की नको डगमगू स्वामी देतील साथ, कितीदा दिला बोल त्यांनीच हात. हे वाक्य मी दिवसातून 100 वेळा आठवते आणि दिवसातून 100 वेळा स्वतःला उभी करते. मानसिक खच्चीकरण किंवा एकदा सोडून दोनदा आयुष्यात हे प्रसंग घडणं आणि त्याला तोंड देणं ही सोपी गोष्ट नाही, पण मी ते करून दाखवणार आहे. मी माझ्या मुलांना शिकवून दाखवणार आहे, त्यांना घडवून दाखवणार आहे. आणि त्यासाठी मला तुमच्या सगळ्या मित्र मैत्रिणी, ताई, दादा, काका, काकू, आजी, मावशी, जे कोणी तुम्ही मला बघत आहात त्यांची मला भरभरून प्रचंड साथ हवी आहे. हजारो कमेंटमध्ये एक कमेंट निगेटिव्ह येतो, त्याच्याकडे मी पूर्ण दुर्लक्ष करते, कारण त्यांचे संस्कार त्यातून कळतात की तुम्ही दुसऱ्याला नावं ठेवता म्हणजे तुम्ही स्वतः स्ट्रेसमध्ये आहात. काही हरकत नाही, डोळ्यातून पाणी आणायचं नाही ठरवून सुद्धा कधी कधी डोळ्यात पाणी येतं. आणि अशा प्रकारे भातुकलीच्या खेळामधला राजा राणीचा संसार हा अर्धवट तुटला. मी खरं सांगते, जेव्हा मी हे लग्न केलं, 19 मे रोजी माझं हे दुसरं लग्न झालं, तेव्हा मी मनाशी शपथ घेतली होती की हा संसार कधीही अर्धवट सोडायचा नाही, आपल्या आई-वडिलांना पुन्हा ते दुःख द्यायचं नाही, कुठल्याही हाल अपेष्टा सहन करायच्या. पण असे हाल आयुष्यात आले जे मी सहनच करू शकत नव्हते आणि म्हणून मी हा संसार सोडला. मैत्रिणींनो, ह्याच्यापेक्षा जास्त उलगडा मी करू शकत नाही. मला अत्यंत तिथं माझी फसवणूक झाली, अत्यंत मला तिथं यातना झाल्या, अत्यंत त्रास झाला. चांगल्या आठवणी काढाव्यात म्हटलं तरी नाही आहेत, इतक्या मी स्ट्रेसमध्ये दिवस काढलेले आहेत. आणि खरं सांगते की आता मी त्यातून हळूहळू करत बाहेर पडत आहे. 6 महिन्यानंतर जेव्हा रीतसर सगळं लिगली होईल तेव्हा मी पूर्णपणे बाहेर पडून एक स्वतंत्र बनेन आणि तुमच्या पुढं अजून अजून चांगले व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेन.
काही चुकीचं बोललं असेल ते क्षमा करा. श्री स्वामी समर्थ.